लगत या तुम्ही. सामना होते सुरुवात. राम स्ट्रायकिंग एंडवरती पहिलं षटक मयूरचं. मयूरचा पहिलाच बॉल खोलवर टप्पाचा, बॉटम हँडचा वापर, ताकद ही थोडीशी होती. मिड विकेटला बॉल चला डीपमध्ये. स्ट्रायकर एंडवरती कोणत्याही प्रकारचा खरं तर वेळ घालवला नाही. त्या फिल्डरने बॉल फेकला स्ट्रायकिंग एंडवरती. त्या बॉलवरती तुम्हाला पाहायला मिळते सिंगल. सिंगलनं झालं अकाउंट ओपन. मैदानाच्या आतमध्ये jay hanuman chaoudharpada करतोय बॅटिंग. मैदानाच्या खरं तर चहू बाजूला आधी त्यांनी पाहिलं गेलं, कारण प्रतीक वाकडे आता स्ट्रायकिंग एंडवरती आलाय. डावखुऱ्या हाताचा एक विस्फोटक शैलीचा खेळाडू, ज्याला मागच्या मॅचमध्ये तुम्ही जास्त बरसताना बघितलं नाही, तो स्वस्त्यामध्ये बाद झाला. परंतु या लिमिटेड ओव्हरमध्ये त्याचाही मनसुबा असेल की टीम पीसे समोर आपली बॅटिंग चांगली चालावी. तर दुसऱ्या बाजूला मयूर त्याच्या समोर आहे. राऊंड the विकेटने पहिलाच बॉल प्रतीक वाकडे फेस करत होता, परंतु बॉल मध्ये विकेट मिळू शकते. मागच्या मॅचची खेळी कंटिन्यू आताही करू शकला नाही. सेकंड अटेम्प्ट मध्ये कॅच या ठिकाणी फिनिश करत असताना फिल्डर त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला, ज्याच्या हातामध्ये प्रतीक वाकडेची झेल, जिथे विनय होते आणि प्रतीक वाकडेची खेळी संपुष्टात. पहिला फलंदाज बाद. पानावरती आणि रयतेच्या मनावरती राज्य करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. खर तर शिवनेरीवरती जन्म झाला. महाराष्ट्राचं नंदनवन करण्यासाठी त्यांनी रायगडाची निवड केली. खर तर या विभागाला छत्रपती शिवाजी महाराजांचा पदस्पर्श झालाय. कारण शहापूर नगरीतला जर माऊली किल्ला बघितला ना, तर तिथे जिजाऊ माता, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या पोटामध्ये होते तेव्हा जिजाऊ मातांना शहापूरमध्ये असलेला माहुली किल्ल्यावरती ठेवलं गेलं होतं. परंतु शहाजी राजांना तो किल्ला धोकादायक वाटला, म्हणून रात्री खर तर शहाजी राजांनी शिवनेरीवरती जिजाऊ मातांना नेलं आणि एक सुंदर सकाळमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. त्याच राजांच्या नावाने हे क्रीडांगण आणि त्याच राजांचं गुणगान गाणारं संगीत तुम्ही डीजे मॅनच्या माध्यमातून ऐकलं. पहिला फलंदाज बाद झालाय. प्रतीक बाद झाल्यानंतर मैदानाच्या आतमध्ये कुणाला तुम्ही बघताय. पहिलाच बॉल त्याला मयूरचा फेस करायचा होता. पडल्यानंतर थोडासा बॉडीवरती आला, शोल्डर वरून तो चेंडू क्रॉस झाला आणि या ठिकाणी डॉट बॉलची समाप्ती. लिमिटेड ओव्हरमध्ये ना प्रतीकची बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये चालणं ना हे खूप महत्वाचं होतं. परंतु प्रतीक बाद झाल्यानंतर कुणालाही मयूरचा पहिला चेंडू फेस करत असताना तुम्हाला तो बीट होताना पाहायला मिळाला. ओव्हर the विकेटने खोलवर टप्पाचा बॉल, बॉल मागे चाललाय. फिल्डिंग चांगली झाली. थर्डमॅनने स्वतःची बॉडी झोकली गेली त्या बॉल खाली. एक सिंगल तर जरूर कंप्लीट. सेकंडसाठी वल्ले होते कुणाल. बॉल जर हातामध्ये आधी आला असताना तर कदाचित आता कुणाल बाद होऊ शकला असता. परंतु तीन तीन फिल्डर एकत्रित आले कुणालला बाद करण्यासाठी. तिघांनाही मात करून कुणाल पोहोचला पॉपिंग क्रीजमध्ये. त्याने बॅट ड्रॅग केली गेली आणि अशा रीतीने कुणालच्या बॅटमधून ही सिंगल तुम्हाला पाहायला मिळते. या मॅचमध्ये ना एक एक धावसंख्येची इम्पॉर्टन्सी ना तुम्हाला सेकंड इनिंगमध्ये पाहायला मिळेल. कारण ज्या वेळेला लक्ष चौधरपाडा हा संघ धाव धावा बनवेल ना, तेव्हा त्या सेकंड इनिंगमध्ये डिफेंड करण्यासाठी मजा येईल.
थांबून खेळण्याचा प्रयत्न, अगदी दोन्ही पायांच्या गॅप मधून रामसाठी हा बॉल होता. चॅलेंज होतं मयूरचं मोठा फटका खेळण्यासाठी, परंतु पडल्यानंतर खाली राहणारा बॉल प्रतीक वाकडे नंतर मैदानाच्या बाहेर पडते राम. सरपंच उपसरपंच चषक दोन हजार चोवीस तुम्ही पाहताय. तीन दिवसाच्या स्पर्धेला एक वेगळं स्वरूप मिळालं गेलं. तीन दिवसाच्या या स्पर्धेला अनेक साऱ्या मान्यवरांनी भेट दिली, अनेक साऱ्या प्रेक्षकांनी आनंद या स्पर्धेचा घेतला. तीस संघांचा समावेश असणारी ही स्पर्धा कालच्या दिवसामध्ये वीस संघ तुम्हाला खेळताना पाहायला मिळाले, आजच्या दिवसामध्ये दहा संघ. खरं तर या क्रिकेट स्पर्धेला पुढे नेण्यासाठी सरपंच आणि उपसरपंच या दोघांच्या श्रेयामधून मेहेर इलेव्हन बापगाव या टीमचं पूर्णपणे खरं तर या मैदानाच्या आतमध्ये घाम निघालं गेलं. कारण तीन दिवसाच्या स्पर्धेचं आयोजन कोणी कोणीही करतं, परंतु त्या स्पर्धेचं नियोजन सुखरूप ठेवणं ही सगळ्यात मोठी जबाबदारीची गोष्ट असते. या तीन दिवसाच्या जबाबदारीला ही स्पर्धा आता सर करते. तीन दिवसाच्या मॅनेजमेंटमध्ये कोणत्याही प्रकारचा कमकुवतपणा नाहीये. पहिल्या दिवसापासून पाण्याची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था, दुपारी जेवणाची व्यवस्था आणि संध्याकाळी जाताना खरं तर एक असे शब्द आम्हाला ऐकायला मिळतात जे शब्द ऐकून आमची सकाळ जशी सुंदर जाते ना तशी संध्याकाळ सुद्धा सुंदर जाते. कारण या मॅनेजमेंट कमिटीचा एकतरी मेंबर आम्हाला असं बोलतोच की सुखरूप घरी जा, त्याच्यामुळे त्यांचंही आम्ही आभार व्यक्त करतोय. राम बाद झालाय, टप्पा पडला, तोही विकेट किपरच्या हातामध्ये. पहिलं ओव्हर जे आहे ना ते पहिलं ओव्हर अगदी प्रोडक्टिव्ह राहतंय, कारण पहिल्या ओव्हरमध्ये सगळ्यात जास्त आशा अपेक्षा होती पहिल्या बॉलरकडनं, ती आशा अपेक्षा त्यांनी पूर्ण केली. पहिल्या ओव्हरमध्ये आशा अपेक्षा होती प्रतीक वाकडे रामकडून, परंतु ती कुठेतरी चुकीच्या प्रकारची खरं तर आशा अपेक्षा ठेवली डगआउटने, ते लवकर बाद झाले. आणि पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर फक्त धावा तुम्ही दोन पाहताय ते म्हणजे स्कोरबोर्डवरती. स्कोरबोर्डवरती दोन धावा. या धावसंख्येनं आता आकार उकार द्यावा लागेल. जसा एखादा शब्द असतो त्या शब्दाला विलांटी आल्यानंतर एक वेगळा उच्चार होतो, त्या शब्दाला उकार आल्यानंतर एक वेगळा शब्द असतो, काना वाढला तरी वेगळा शब्द, हातचा वाढला तरी वेगळा शब्द असतो. असा आकार उकार क्रिकेटमध्ये तुम्हाला वेगवेगळा करावा लागतो, कारण हा क्रिकेट आहे. क्रिकेट एक एक्झाम सारखाच असतो, जिथे तुमच्या समोर वेगवेगळ्या मुवमेंटवरती एक वेगवेगळा प्रश्न असतो, त्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला शोधावा लागतो. आता कमबॅक झालाय, अर्थातच मयूरने कमबॅक केलाय, तो त्यांनी उत्तर शोधला गेला, त्यांनी दोन फलंदाजांना त्या परीक्षेमध्ये फेल केले, परंतु आता मोठ्या जिम्मेदारीने इथनं खेळ खेळावा लागेल, कारण मैदानाच्या आतमध्ये कुणाल आणि आदित्य यांच्यावरती आहे जिम्मेदारी. सेकंड ओव्हरमध्ये आलाय मानव. मानवचा पहिलाच बॉल चांगला वळला, टप्पा पडल्यानंतर इरादे स्पष्ट आहेत की बॉलला तो वळू शकतो. टप्पा पडल्यानंतर ऑफस्टंपच्या हलकासा बाहेर काढला. या गोलंदाजाच्या ना तुम्ही रनवेकडे बघा, जास्त रनवे मोठा नाहीये, परंतु बॉल जेव्हा हातामधनं तो सोडतो तेव्हा खरं तर त्या चेंडूला वळवतो तो, आणि हा बॉल वळला गेला. वळल्यानंतर विकेट किपरच्या हातामध्ये तुम्हाला तो चेंडू पाहायला मिळाला.
ओव्हर the विकेटने अजून एक चेंडू वळणारा टाकला, परंतु त्या चेंडूला वळवला गेलाय. क्रॉस बॅटेड स्ट्रोक, बॉल चाललाय फाईन लेग बाउंड्री लाईनच्या बाहेर, येतोय हा चौकार. या क- संगीताने खरं तर अनेक विभाग गाजवलं, मेरे बायान का नाम, आणि आता ही ऑर्केस्ट्राच्या अनेक साऱ्या स्टेजवरती ते गाणं तुम्हाला ऐकायलाच मिळतं. चौकार, त्याच्यानंतर उचलण्याचा प्रयत्न, मिसटायमिंग झाला, बॉल समोर लॉंग ऑफ वळतोय. प्रयत्न चांगले होते, शंभर टक्के एफर्ट्स त्याने लावले गेले, परंतु बॉल त्यांच्या समोर पडण्यात आलाय. प्रयत्न खूप सुंदर होते. प्रयत्नांना जर मार्क्स असते तर कदाचित शंभर पैकी नव्याण्णव टक्के मार्क्स या प्रयत्नांना मिळाले असते. एक टक्का मार्क्स का नाही हा तुम्हाला विचार पडला असेल. जर कॅच आली असती तर शंभर टक्के मार्क्स त्यांना मिळाले असते, परंतु सुंदर एफर्ट्स त्याचे राहिले. बॉल खाली आला, तो पावलांचा वेग वाढवला, परंतु दोन धावा तो रोखू शकला नाही. पुढे ठेवला, स्कूप करण्याचा प्रयत्न यशस्वी ठरला. आता फिल्डर स्वतःच्या फटक्यावरती नाराज आहे. एक वेगळा स्ट्रोक इम्प्रुव्हाइज करायचं होतं या फटक्याला, परंतु शॉर्ट थर्डमॅनच्या हातामध्ये गवसला गेला. फलंदाज होतोय बाद आणि लागणारा तिसरा झटका रूपाने कुणालचा टीम jay hanuman chaoudharpadयाला. मैदानाच्या बाहेर तीन विकेट गेलेत, परंतु आता मैदानाच्या आतमध्ये कोण आलाय तर jay hanuman chaoudharpadयाचा आर्नॉल्ड, अर्थातच पंकज. मागच्या मध्ये मागच्या मॅच मध्ये काय त्याची इनिंग राहिली, संघाला तारणहर्ता म्हणून त्याने दाखवलं गेलं. मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगचा चांगला प्रदर्शन त्याने दाखवला गेला आणि आता तोच मैदानाच्या आतमध्ये षटकारांचा राजा पंकज. खोलवर टप्पाचा बॉल खोदून काढला, मिड ऑफ तैनात आहे, डायरेक्टचा प्रयत्न त्या ठिकाणी केला गेलाय, परंतु या ठिकाणी जर आपण पाहिलं गेलं तर इथनं विकेट मिळेल ती म्हणजेच पंकजची. पंकजी होईल स्वस्त्यामध्ये बाद. ही सफलता लागोपाठची मिळत असताना दुसरी मानवला अशा अपेक्षा जरूर होती पंकजकडनं, परंतु ती भंग होत असताना टीम jay hanuman chaoudharpada लागणारा हा मोठा हादरा. विकेट आलाय.
फलंदाज बाद झालाय, मोठा झटका या ठिकाणी बसलाय, कारण आशा अपेक्षा पंकजकडनंच मागच्या मॅचमध्ये ठेवली होती बॅट्स बॅटिंग करत असताना टीम चौधरपाड्याने, आणि त्याच बॅट्समनला तुम्ही स्वस्त्यामध्ये बाद होताना बघितलं. नवीन फलंदाज अवी आला. आता स्ट्रगल वाढला गेलाय, कारण तीन ओव्हरच्या मॅचमध्ये दोन ओव्हरमध्ये जास्त धावा नाहीयेत. समोर खेळतायत, जास्त स्ट्रोक पॉवरफुल नाहीये, एनर्जेटिक नव्हता, कारण बॉल खेळण्यासाठी आधीच ते थोडेसे फ्रंटफुटला आले. अजून एक विकेट मिळाली असती, परंतु बॅकअपला फिल्डर होते, विकेट किपरच्या अगोदर त्यांनी उडी घेतली, परंतु बॉल विकेट किपरच्या हातामधून मागे गेला. याही षटकाची समाप्ती जर आपण पाहिली गेली तर सुंदर झाली आहे. जरूर या ओव्हरमध्ये चौकार एक तुम्हाला पाहायला मिळाला, पण दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर फक्त धावा पाच पूर्णांक शून्य शून्यच्या सरासरीनं दहा धावा तुम्हाला पाहायला मिळतात स्कोअरबोर्डवरती. अजूनही एक षटक येणं बाकी. सध्या तरी ठाकरे सर तुम्हाला पाहायला मिळतात इन ॲक्शनमध्ये मेन पंचाच्या भूमिकेमध्ये. एकही निर्णय तीन दिवसामध्ये त्यांचा खरं तर चुकला नाही आणि खूप चांगल्या प्रकारे अंपायरिंग ते करतायत. एक्झामही त्यांनी दिली आहे, त्या अनुमानाने त्यांच्याकडे अनुभव भरपूर आहे आणि त्या अनुभवाच्या जोरावरती सध्या तरी ते मैदानाच्या आतमध्ये अंपायरिंग करतायत. त्यांच्या समोर स्क्वेअर लेगच्या अंपायरच्या भूमिकेमध्ये तुम्हाला पाहायला मिळतात राज ठाकरे सर. दोन ओव्हरमध्ये फक्त दहा आहेत. आता पियुषच्या षटकामध्ये किती बनतील त्याचा विचार पडलाय. स्ट्रायकिंग एंडवरती तुम्हाला पाहायला मिळेल आदित्य, ज्याने पहिला चेंडू फेस केला त्याच्यावरती तो एकही धाव बनवू शकला नाही आणि त्या अनुमानाने तो स्ट्रायकिंग एंडवरती आहे. ऑन साईडला ताकदीचा वापर करण्याचा प्रयत्न, परंतु हापाम पुल झालाय. टप्पा जसा बघितला गेला, फिल्डरने पुढे येत असताना बॉलला फील्ड केलं गेलं. स्ट्रायकर एंडवरती फेकी केली, या बॉलवरती मिळालेली सिंगल. टीमची धाव संख्या आपल्याला पाहायला मिळते अकरा. या ज्या अकरा धावा आहेत ना, त्या अकरा धावांमध्ये वाढ करण्यासाठी आता एखादा मोठा फटका हवा आहे. क्षमता आहे ती, कारण आदित्य क्रमांक चार वरती गेला होता आणि टॉप ऑर्डर पैकी तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकाचे खेळाडू असतात ना, ते क्रिकेटच्या परिपाटलावरती घातकच असतात. ओव्हर the wicket पडल्यानंतर कडा लागली का नाही त्याचा प्रश्न विचारला गेला विकेट किपरने, परंतु विकेट किपरला स्पष्ट नकार आहे अंपायरचा की बॅट अँड बॉलचं कनेक्शनच नाहीये. अपील पहा तुम्ही, अपील स्ट्रॉंग होती, टप्पा पडला, बॅट अँड बॉलचा कनेक्शन आहे आणि सेलिब्रेशन पहा, जणू काही विकेट मिळाली आहे. तो सेलिब्रेशन खूप खरं तर पाहण्याजोगी होता, परंतु अंपायर्सने स्पष्ट नकार दिला की विकेट नाहीये. डॉट बॉल अजूनही बाकी आहे, चेंडू चार, धावा बनल्या गेल्यात अकरा. इलेव्हन अन स्कोर कार्ड, अकरा धावा सध्या तरी स्कोर बोर्डवरती आहेत. समोर ताकदीचा वापर केलाय, फोर्स केला गेलाय परफेक्टली गॅप मध्ये, skilling shot, taking gap, ball चाललाय काऊ कॉर्नर बाउंड्री लाईनच्या बाहेर, चौकार. ठाकरे सर सांभाळून थोडं.
याच्या अगोदरच्या बॉलवरती जर तुम्ही एक खेळाडू वृत्ती बघितली, कारण बॅट्समन स्ट्रायकिंग एंडवरती अविनाश आहेत. हा पहा जो रिप्ले आहे याच्या अगोदरच्या बॉलवरचा तुमच्यापर्यंत दाखवलं जात आहे की विकेट किपरने त्याला विचारलं की नेमका आउट आहे की नाही, परंतु त्याने स्पष्ट सांगितलं की देवा शपथ मी आउट नाहीये. ऑनसाईडला बॉल चाललाय, आता कदाचित फसला गेलाय, अडकला गेलाय, फिल्डरच्या हातामध्ये अॅक्युरेटली मिडविकेटला जल फलंदाज होईल बाद. चौकारचं प्रत्युत्तर दिलं गेलं गोलंदाज पियुषने. फिल्डर त्या ठिकाणी आपल्या डीपमध्ये मिडविकेटला त्या ठिकाणी पाहायला मिळाले. मानव मानवच्या हातामध्ये कॅच, फलंदाज बाद. परिचित असणारा आवाज अजय गायकवाड या विभागामध्ये नव्हे तर आता महाराष्ट्रभर तो गाजलाय, कारण शर्यतींचे आणि भाईंचे गाणे आता सध्या तरी नवीन त्यांचा संगीत आला की पिंजरा आला, आणि अनेक सारे असे संगीत आहेत ज्यांच्या स्वमुखातून गायले गेले. परंतु आगरी समाजामध्ये आशिष म्हात्रे, परमेश माली, संजय पाटील हे अशी असंख्य सारे नावं आहेत. तर भिवंडी विभागामध्ये सपना पाटील आणि त्याच्यानंतर सोनाली भोईर ही अशी नावं आहेत की आगरी समाजाच्या माध्यमातून या संगीत क्षेत्रामध्ये भरारी घेतात. सो त्यांचे करिअर सध्या तरी ब्राईट आहे, कारण लोकांपर्यंत आपण काहीशा नवीन गोष्टी जेव्हा पोचू ना तेव्हा आपण खरं तर हायलाईट होत असतो. आता पहा, ग्रामीण टेनिस क्रिकेटची वाहिनी ड्रोनचे फुटेज तुमच्यापर्यंत पोहोचवले, ती या स्पर्धेला हायलाईट करते. ठाकरे सर सध्या तरी डान्सिंग अंपायरची भूमिका दाखवतात, ते या मॅचमध्ये हायलाईट झाले. आणि खरं तर मॅचमध्ये हायलाईट होण्याचं एकमेव कारण असतं जिथे प्रेक्षक आपल्याला प्रेम देत असतात, त्याच्यामुळे प्रेक्षक तुमचं खरं तर आम्ही मनापासून आभार व्यक्त करतोय. शेवटचा बॉल असेल या इनिंगमधला, टीमची धावसंख्या फक्त सोळा आणि आता स्ट्रायकिंग एंडवरती पाहायला मिळेल तुम्हाला अभि. समोर पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, तोही बीट झाले विकेट किपरच्या हातामध्ये. तीन ओव्हरचा खेळ संपला. तीन ओव्हरमध्ये बॅटिंग करत असताना फक्त सोळा बनल्या गेल्यात. सतरा धावा संख्येचं टार्गेट असेल या मॅचमध्ये संघ वियाना स्पोर्ट्स गावदेवी पीसी समोर. नेक्स्ट मॅचच्या टॉसकडे आपण वळणार आहोत. जयहिंद देवरुंग आणि त्यांच्या विरोधात संघ असणार आहे आमनेपाडा. सो आमनेपाडा आणि जयहिंद देवरुंग या दोन्ही टीमच्या दरम्यान आपण करूया टॉस.
तर शशिकांतजी केने यांच्या माध्यमातून आयवा जेलसाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आहे. प्रेक्षकांसाठी ही सुवर्ण संधी, त्या संधीचा लाभ तुम्ही घ्या. तुम्हाला हे इन्व्हिटेशन आहे. आपण आमनेपाडा आणि जैन देवरुंग या दोन्ही टीमच्या दरम्यान टॉस करूयात. शशिकांतजी केने यांना आपण विनंती करूयात की तुमच्या शुभ हस्ते या मॅचचा टॉस करावा. येस, welcome Jitu. आज सामन्याचा आनंद घेण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत, सो त्यांचे करूया आपण मनापासून आभार व्यक्त. शशिकांतजी केने ज्यांच्या माध्यमातून आयवा झेलसाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आहे, त्यांना आपण विनंती करूयात की या टॉस बॉक्समध्ये तुमच्या शुभ हस्ते आपण करत आहोत टॉस. चला कॅप्टन. शशिकांतजी केने यांच्या शुभ हस्ते आपण करत आहोत नाणेफेकीचा कौल संपन्न. दोन्ही टीमचा कॅप्टनला आधी दोन्ही बाजू नाण्याच्या दाखवून घ्या. मेहेर इलेव्हन बापगाव आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला पाहायला मिळेल सरपंच उपसरपंच चषक, जे या स्पर्धेचं टायटल नाव आहे. दोन्ही टीमचे कॅप्टन या ठिकाणी उपस्थित आहेत. दोन्ही टीमचे कॅप्टन एकामेकांना शुभेच्छा देत असताना कॉईन आता स्पिन केला जाईल. कॉल देतील, कॉल येस, जय देवरुंग टीमचे कॅप्टन हनुमंत कॉल देतील. सरपंच उपसरपंच असा त्यांचा कॉल आणि आलाय मिहीर इलेव्हन बापगाव. सो टॉस जिंकलाय टीम आमनेपाड्याचे कॅप्टन आहे. साहेबांना विनंती करूयात की बसून घ्या, आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. थोडीशी चर्चा आपण करूयात, कारण कॅप्टन तोच असतो जो कॅप्टन टीमला सांभाळतो. आता टॉस जिंकलाय, मागच्या मॅचमध्ये डिसिजन काय होतं ते आता सोडून इथे आता जयहिंद देवरुंग समोर आहे. टॉस जिंकला, काय असेल डिसिजन?
क्षेत्ररक्षण स्वीकारेन.
तुम्ही या कमिटीचे मेंबर सुद्धा आहात. या विभागातल्या आमने लोणार परिसरातल्या खेळाडूंना एक तुम्ही वेगळं प्लॅटफॉर्म देताय. खरं तर मीही तुमचं कौतुक करेन की या खेळाडूंचा खेळ आता डेव्हलप होत चाललाय आणि प्रत्येक गावामधला खेळाडू हा क्रिकेटच्या परिपटलावरती आमने लोणार परिसराचा नाव हा खुल्या गटातून जाऊन पूर्ण करावा असं तुम्हालाही वाटतं, म्हणून तुम्ही कमिटीचे मेंबर आणि त्या कमिटीला सांभाळतात. काय वाटतं की तुम्ही ह्या कॅप्टन पदासाठी या ठिकाणी आलात, तुमच्यावरती विश्वास ठेवला तुमच्या टीमने आणि या विश्वासाला तुम्ही पात्र तर जरूर जातात, कारण तुमची बॅटिंग, बॉलिंग, फिल्डिंग ही खूप चांगली आहे. परंतु आता जयहिंद देवरुंग टीम समोर आहे, जो डिसिजन घेतलाय तो डिसिजन तुम्ही परफेक्ट घेतलाय का त्यांच्यासमोर?
हो हो.
काय विचार आहे माइंडमध्ये, किती धावसंख्या?
त्यांना आम्ही तीस तीस धावांच्या आतमध्ये रोखण्याचा प्रयत्न करू.
तुम्ही कमिटीचे मेंबर असल्या कारणाने तुमच्यासमोर अशा विविध प्रकारच्या स्पर्धा डोळ्यासमोर येत असतील. ही स्पर्धा देखणी आहे, त्यात तर मात्र शंका नाही, परंतु या स्पर्धेबद्दल बघून तुमचं काय मनोगत आहे की या स्पर्धेबद्दलचे दोन शब्द काय असतील?
चांगली त्यांनी टुर्नामेंट आयोजित केली. मी त्यांचे आभार मानतो आणि चांगला प्लॅटफॉर्म केला त्यांनी खेळायला खेळाडूंना ना, असेच ते पुढे करीत राहावा अशी माझी इच्छा आहे त्यांना. बस.
ह्या स्पर्धेचं हे तेरावं वर्ष आहे. चौदाव्या वर्षामध्ये तुम्हाला काय या स्पर्धेमध्ये नवीन पाहण्यास मतलब म्हणजे तुम्ही काय नवीन पाहण्यासाठी इच्छुक आहात की चौदाव्या पर्वामध्ये तुम्ही या स्पर्धेला कुठे चेंजेस देण्यासाठी तुम्ही त्यांना एक मेसेज द्याल?
माझं असं म्हणणं आहे की कंपल्सरी आठचा पोल खेळावा, कारण पाच ओव्हरच्या कंपल्सरी मॅच झाल्या पाहिजेत. चार ओव्हर तीन ओव्हर याच्यात खेळ प्लेयरांना खेळायला भेटत नाही. जे मागचे प्लेयर आहेत त्यांना काही खेळायला भेटत नाही. नवीन बॉल गोलंदाज येत नाही, जुने आहेत तेच खेळतात. मग नवीन प्लेअर कधी निघायचे आपल्यात? मला हे असं वाटतं की पाच ओव्हरचा सामना झाला पाहिजे आणि आठचाच पोल खेळला पाहिजे. असं आम्ही पुढच्या वर्षी एक हे करू, बघू आता काय होतं. सर्व कप्तानांना असं सांगतो की आपण हा निर्णय घ्या, आम्हाला सपोर्ट करा, त्याच्यावर आम्ही ठाम राहू. तुमचा निर्णय तो आमचा निर्णय.
आमने लोणाड परिसरामध्ये आता नवीन वर्षामध्ये येणारी स्पर्धा म्हणजेच लक्ष चषक, त्यामध्ये असंच काहीसं नियम आहेत की रोज आठ संघ खेळतील आणि पाच ओव्हरचा मॅच. सो त्यामध्ये त्यांनी ती नियमावली चेंज केली आणि हा मनोगत होता तर अतिशय उपयुक्त होता. या मनोगताची खरं तर मीही सहमत आहे. आता टॉस गमावला गेला, काय वाटतं की किती धावसंख्या बनवण्याचा प्रयत्न कराल?
फोर्टी प्लस जाण्याचा प्रयत्न करू.
ही स्पर्धा कशी आहे आणि या स्पर्धेमध्ये खेळण्यासाठी किती इच्छुक होतात?
दरवर्षीप्रमाणे यंदाही स्पर्धेचं आयोजन नियोजन खूप सुंदर केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि यापुढेही त्यांनी असंच आयोजन करून आपल्या परिसरातील टीम्सला प्रोत्साहन द्यावं हीच विनंती आहे.
Yes, thank you. On going match सुद्धा या ठिकाणी आहे. सो आपण मॅचकडे वळणार आहोत, कारण काहीसे प्रेक्षक ऑनलाईन बघत असतील, मग लाईव्ह कमेंटवरती आम्हाला काही वेगळे शब्द नको, त्याच्यामुळे जातो आम्ही मॅचकडे. सामन्याला सुरुवात झाली आहे. या मॅचमध्ये टार्गेट जर आपण पाहिलं तर छोटंसं टार्गेट आहे. छोटंसं टार्गेट म्हणू शकत नाही, कारण क्रिकेटमध्ये प्रेडिक्शन कोणी आतापर्यंत देऊ शकलं नाही. त्याच्यामुळे हे टार्गेट जर आपण पाहिलं तर सतरा धावेचं आहे आणि आतापर्यंत धावफलकावरती धावा सात झालेल्या आहेत, म्हणजे अजूनही दहा धावसंख्येची या मॅचमध्ये गरज आहे. मागे खेळण्याचा प्रयत्न, समोर टप्पा होता, थोडीशी मुवमेंट नव्हती, बॉटम हँडचा वापर चांगला, खरं तर जो बॅटचा स्विंग होता तो खूप चांगला होता. प्रतीकच्या विरोधात खेळण्याचा फलंदाज विजयने प्रयत्न केला, परंतु तो पडल्यानंतर बॉलला ओळखू शकला नाही आणि इथनं बीट होत असताना विनय होता, माफ करा, सॉफ्ट हँडने या ठिकाणी फक्त ढकलण्याचा प्रयत्न, फिल्डर होते त्या ठिकाणी प्रतीक, परंतु त्याच्या विरोधात तो फटका, बॉलर प्रतीक होते, त्याच्या विरोधात हा फटका फिल्डरचा अडवण्याचा प्रयत्न, त्याने हात वरती केला, परंतु त्या ठिकाणी हातालाही लागला नाही. ज्या ठिकाणी फिल्डर आपल्याला पाहायला मिळाले राम, त्या अनुमानाने या बॉलवरती मिळाला धावा दोन, दोनने टीमची धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते नऊ. सध्या तरी नऊ वरती धावफलक आहे.
लेफ्ट आर्म बॉलर समोर ताकदीचा वापर. पुन्हा एकदा राम इन ऍक्शन मध्ये येताना तुम्हाला पाहायला मिळतोय. सेट झाला, सज्ज झाला, परंतु दोन फिल्डर समोर आले. कदाचित तोच इम्पॅक्ट पडला असावा. रामच्या डोळ्यावरती ग्लास सुद्धा आहे. रामने वरती बघितलं, बॉलला फील्ड करण्याचा प्रयत्न, परंतु त्याच्या हातामधनं तो बॉल निसटला गेला. आणि पहिल्या ओव्हरमध्ये धावा सतरा डिफेंड करायच्या होत्या, तर पहिल्या ओव्हरमध्ये निदान पाच या सहा धावसंख्येचं षटक जायला हवं होतं. परंतु आता हे षटक पाहिलं तर थोडंसं पाहिलं गेलं तर प्रोडक्टिव्ह राहिलं नाही, इम्पॅक्टफुल राहिलं नाही, ज्याच्यामध्ये एक चौकार, तीन दुहेरी, एक सिंगल, एक डॉट बॉल आला. अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळाला धावा अकरा. Yes, welcome Sunny in action मध्ये. नेक्स्ट मॅच मध्ये मागच्या मॅचचा man of the match Bhavesh सुद्धा सध्या आता मैदानाकडे पाचारण करण्यासाठी तो या ठिकाणी आलाय. म्हणजे चांगली रंगेली मॅच. दोन्ही टीम मध्ये रणधुरंधर खेळाडू, एका बाजूला पाडे पाडा आमने, त्यांच्या सामने जय हिंद देवरुंग. ओव्हर नंबर दोन, ओव्हर नंबर दोन ला आता होणार सुरुवात. ओव्हर नंबर दोन मध्ये आलाय आदित्य. पहिलाच बॉल, पहिलाच बॉल फक्त चॉप केलं, फक्त दिशा दिली, सॉफ्ट हँडने ढकलत असताना फक्त टर्न करण्याचं काम केलं. ऑफस्टंपवरती बॉल असल्या कारणाने हलक्या पद्धतीने जबाबदारीने त्या बॉलला प्लेस केलं. त्या बॉलवरती मिळालेली सिंगल, टीमची धावसंख्या बारा या आकड्यावरती. आतापर्यंतच्या खेळीमध्ये फक्त पाच धावसंख्येची गरज आहे, कारण सतराचं एक सोपं टार्गेट होतं. त्या सोपा टार्गेटला पहिल्याच ओव्हरमध्ये पूर्णपणे सेव्हन्टी पर्सेंट क्रॉस केलं गेलं विहाना इलेव्हन पीसीने आणि आतापर्यंत कंडिशन्समध्ये बारा धावसंख्या स्कोरबोर्ड होती आहेत. मोठा स्ट्रोक खेळायचा होता, अपील सुद्धा झाली आणि फलंदाज बाद आहे. सांगतात अंपायर्स की कडा लागली बॅटची हलकीशी. विकेट किपर ने केली गेलेली अपील, त्यामध्ये बॉलर सुद्धा इन्व्हॉल्व होता, थर्डमॅन फाईन लेग इन्व्हॉल्व. अखेरकार फलंदाज निघाला बाहेर, परतेल मैदानाच्या बाहेर विनय. हा ऍक्शन रिप्ले पहा. असे तिखट बाउन्सर जेव्हा असतात ना, तेव्हा ते बॅट्समनला खेळण्यासाठी थोडंसं प्रवृत्तही करतात आणि विचलितही करतात. कारण क्रिकेटमध्ये प्रत्येक बॉल हा तुम्हाला खेळावाच लागतो. ही टेस्ट मॅच नाहीये. टेस्ट मॅचमध्ये आपण भरपूर वेळा फलंदाज बॉल लेफ्ट करताना बघतो, पुढे जाऊन प्लेस करताना बघतो, परंतु ग्रामीण हा खेळ असा आहे ना की जिथे एक किंवा दोन बॉल जेव्हा एखादा खेळाडू बीट होतो ना, तेव्हा त्याला भरपूर सारे अपशब्द यूज होतात. कारण भरपूर अशा टीम्स आहेत, भरपूर असे खेळाडू आहेत की आपल्या खेळीमध्ये कमकुवतपणा दिसला की त्याला अपशब्द यूज करणं, मग त्याला उशिरा पाठवणं, डीपमध्ये फिल्डरकडनं चुकी झाली की त्याला इनफिल्डमध्ये आणलं, या सगळ्या गोष्टी होत असतात. परंतु मित्रांनो, क्रिकेट आहे, जसं आयुष्यामध्ये पुढे जाऊन काय होऊ शक काय होईल आणि काय नाही ना, या आपण भागीत करू शकत नाही, तसं क्रिकेटमध्ये काही होऊ शकतं कधी. त्याच्यामुळे एखाद्या खेळाडूचा जर खेळ कमकुवत राहिला ना, तर मित्रांनो त्याला टोचू बोचू नका, तर त्याला समजावून सांगा कुठे इम्प्रुव्हमेंट केली पाहिजे, या गोष्टी तुम्ही त्याला शिकवा, जेणेकरून तो येणाऱ्या काळामध्ये त्या, त्या मिस्टेक करणार नाही.
स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न, बॉल चाललाय मागे, सुंदर फिल्डिंग झाली ती म्हणजे कव्हर पॉइंटला. या बॉलवरती सुद्धा मिळते सिंगल. सिंगल टीमची धावसंख्या तेरा. आणि मगाशीच एक कॅप्टनने खूप चांगल्या प्रकारे ओपिनियन दिलं की जेणेकरून आठचा बॉल आणि पाच ओव्हरच्या मॅचेस जर झाल्या ना तर कदाचित मागच्या खेळाडूंना सुद्धा संधी मिळू शकते, कारण ते खेळाडू सुद्धा इनॅक्शन मध्ये कधी येतील, कधी मैदानामध्ये दिसतील त्यांचा इथे विचार करत असतात. त्याच्यामुळे या गोष्टी या भागामध्ये व्हायला हव्या. ऑन साईडला बॉल, एक सिंगल तर जरूरच मिळेल. सिंगलने धावफलक आता जाईल पुढे. धावफलकावरती धावा चौदा. आतापर्यंतच्या खेळीमध्ये दुसऱ्या ओव्हरमध्ये संपलेले आहेत चेंडू. खरं तर आपण बघितले गेले तर चार चार मध्ये खर्च केल्या तीन, चौदा बनल्या गेल्यात. फक्त तीन धावसंख्येची गरज आठ बॉलमध्ये. आठ बॉल तीन धावा. डिफेंड थोडासा मुश्किलच आहे, थोडा इम्पॉसिबल हा मिशन आहे टीम चौधरपाड्यासाठी. ऑन साईडला पुन्हा एकदा टर्न केलाय, डीप मध्ये चाललाय बॉल, फिल्डर आहेत त्या ठिकाणी, अडवतात बॉलला. सात मध्ये आता बनवायच्या दोन, सात मध्ये दोन धावा बनवायच्यात. जे आपण चर्चा करत होतो ना, खरं तर या विभागामधला क्रिकेट आणि या विभागामध्ये टीम्स एवढ्या आहेत ना की सहा दिवस कंटिन्यू दहाच्या बॉलने मॅचेस जरी ठेवल्या ना तरी कदाचित टीम एक्स्ट्राच पडतील. कारण तुम्ही आता बापगाव पहा, मिहिर इलियम बापगाव, गावदेवी बापगाव, देवरुंगमध्ये खरं तर जय झोटिंग देवरुंग, त्याच्यानंतर पाहायला मिळेल जय हिंद देवरुंग. त्याच्या पुढे जर तुम्ही गेलात तर नानखर सुद्धा मध्ये दोन टीम्स आहेत. त्यानंतर आपण इताडेमध्ये गेलो तर जय हिंद जय हनुमान इताडे, जानू स्पोर्ट्स इताडे. त्याच्या पुढे गेलात तर आमनेमध्ये संजय स्पोर्ट, सावादमध्ये संजय स्पोर्ट्स सावाद आणि अजून एक टीम आहे. आमने पाड्यामध्ये वेगळी टीम, देवरुंग पाड्यामध्ये वेगळी टीम. म्हणजे सहा दिवस आपण दहाच्या बॉलने जरी मॅचेस भरवल्या ना तरी कदाचित टीम जास्तच होतील. त्याच्यामुळे या गोष्टीचा विचारही करावा की स्पर्धा असेल तिथे निदान चार दिवसाची स्पर्धा, आठचा बॉल, तेही पाच ओव्हरच्या मॅचेस. ह्या जेव्हा सर्व गोष्टी आमने लोणार परिसरामध्ये होतील ना तेव्हा याच विभागातले अनेक सारे खेळाडू तुम्हाला सिटी फॉर्मॅटमध्ये आणि खुल्या गटातून खेळण्यासाठी सुद्धा जायला मिळू शकतात. त्याच्यामुळे याही गोष्टीचा विचार करून आता ही मॅनेजमेंट कमिटी पुढे जाऊ शकते. काही चेंजेस होतात ते आपल्याला जरूर पाहायला मिळतीलच. तर मग आपण या मॅचचं समीकरण पाहिलं तर फक्त दोन धावसंख्येची गरज आहे आणि त्या दोन धावा रोखण्यासाठी आता मैदानाच्या आतमध्ये आलाय बॉलर तिसऱ्या ओव्हरसाठी विजय. नावामध्ये जय, परंतु जय आणि पराजय याच्यामधला अंतर कोण कापेल ते या ठिकाणी पाहावं लागेल. आणि अजून एक एक अजून एक दोन संघ राहिले ते म्हणजे आर डी किरवली आणि जय सावरीदेव किरवली. म्हणजे प्रत्येक गावामध्ये ऍटलिस्ट दोन टीम आहेतच. त्याच्यामुळे होईल विचार ह्याही गोष्टींचा. नक्षत्र इलेव्हन चौधरपाडा आणि जय हनुमान चौधरपाडा ह्याही गोष्टीचा उल्लेख करू शकतो. अगदी प्लेस केले गेले समोर, डायरेक्टचा प्रयत्न या ठिकाणी केलाय, मिस केली ती म्हणजेच ही विकेट. आणि स्कोर लेवल स्कोर बनवायचा होता खरं तर सतरा बनल्या गेल्या सोळा म्हणजे पाच मध्ये आता फक्त सिंगल बनवायचे.
सॉफ्टाने या ठिकाणी ढकलत असताना खूप सुंदररित्या प्लेसमेंट, चार चेंडू ठेवत असताना सतरा धावसंख्येचा यशस्वी पाठलाग या ठिकाणी पूर्ण झालाय. वियाना स्पोर्ट्स गावदेवी पिसेचा परास्त करत असताना jay hanuman chaoudharpadयाला. Many many congratulation team Pise आणि हार्डलक म्हणूया टीम jay hanuman chaoudharpada. या मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार आपण अ, घोषित करणार आहोत. या मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा नक्की मानकरी कोण राहिला? खर तर लो स्कोरिंग सामना होता. पहिल्या षटकामध्ये पॉवर प्ले स्पेशलिस्ट मयूर तुम्हाला पाहायला मिळाला. दोन विकेट, दोनच धावा ज्याने खर्च केला तो मयूर ठरलाय या मॅचचा मॅन ऑफ the match.